आपण मूकबधीर मूकबधीर मुलांना बैलपोळा या सणाबद्दल माहिती सांगणार आहोत. तर आजचा विषय भाषा आणि घटक बैलपोळा आहे. तर सर्व मूकबधीर मुलांना पहा इकडे, हे बैलाचं बैलाचं चित्र आहे. बैलाचं हे बैलाचं चित्र आहे, सगळ्यांना दिसतंय. हे बैलाचं चित्र आहे. हा बैलपोळा हा सण सण हं? बैलांप्रती प्रेम प्रेम छान सुद्धा असते. बैलाप्रती कृतज्ञता कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. या सणाला पोळा पोळा बैलपोळा बैलपोळा तसेच काही काही ठिकाणी बेंदूर बेंदूर असं सुद्धा बोललं किंवा म्हटलं जातं. या दिवशी या दिवशी बैलांना शेताची कामे लावत नाही. बैलांना बैलांना छान प्रकारे फुगे किंवा कपडाची झालर, ही झालर वेगवेगळे फुलांनी मस्तपैकी त्यांना आंघोळ वगैरे घालून त्यांना सजवलं जातं. हं सजवतात व गोड गोड खायला देतात. बैल हा शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा अगदी खूप जिवलग मित्र असतो. बैलांना या दिवशी मस्त सजवून फुले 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 हनुमान हनुमानाच्या भोवती फिरवतात आणि आनंद साजरा. धन्यवाद.